दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे पूर्णा तालुक्यासह शहरातील कार्यकर्त्यांची आढावा बैठक वीस जुलै रोजी पार पडली. नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढणार असल्याची माहिती बीजेपी नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. तर जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या कामाचा आढावा घेतला. याच कार्यक्रमात काही कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बालाजी खैरे, उपसभापती नारायण भाऊ पिसाळ, उद्योजक हनु अग्रवाल, बाळासाहेब कदम, माजी सभापती व्यंकटराव देसाई, डॉक्टर अजयसिंग ठाकूर, बळीराम कदम, बालाजी रुद्रवार, लिंबाजी भोसले, राजेश धूत, विजय कराड, अनंता पारवे, गोविंद ठाकर, गंगाधर बुचाले मामा, राजेश यादव, प्रशांत कापसे सह अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मंडळ व ग्रामीण मंडळाच्या वतीने आज बैठकीचे आयोजन करण्यात आले. त्या बैठकीला प्रमुख उपस्थित म्हणून माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, तसेच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुरेशभाऊ भुमरे, पूर्णा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बालाजीराव खैरे साहेब, त्या सर्वांचे नावं घेत नाही आणि सन्माननीय व्यासपीठ आणि बंधू आणि भगिनींनो, आजचा विषय आपल्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आढावा बैठकी आपल्याला आपल्या पूर्णा तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषदेचे सर्कल आहेत साहेब, आणि येणाऱ्या नगर परिषदेमध्ये नवीन रचनेनुसार तेवीस वार्ड होतील आणि अकरा प्रभाग होतील. तर त्या संदर्भामध्ये आता आढावा बैठक माननीय रामप्रसादजी बोर्डीकर आणि सुरेशभाऊ भुमरे यांनी आढावा बैठक घ्यावी.
पूर्णेच्या ग्रामीण आणि शहरी मंडळाच्या बैठकीमध्ये आज संघटनात्मक चर्चा घडली आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या संदर्भामध्ये कामाला लावण्याच्या लागण्याच्या संदर्भामध्ये सूचना कार्यकर्त्याला देण्यात आल्या. आणि या वेळेस पूर्णेमध्ये पूर्णेमध्येच नाही तर आज आम्ही कौलगाव, मोठ्या धानोरा ग्रामीण भागामध्ये सुद्धा गेलोच. भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य माणसामध्ये चांगल्या पद्धतीचा उत्साह आहे, म्हणून यावेळेस येणाऱ्या निवडणुका ह्या भारतीय जनता पक्ष निश्चितपणे यशस्वी यशस्वीरित्या पार पाडेल. निश्चितपणे जिल्हा परिषद नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल हा विश्वास त्या निमित्ताने आम्ही देतो.
आगामी निवडणुका स्वबळावर लढणार का?
निवडणुका निवडणुका सध्या महाराष्ट्रामध्ये युती आहे. शिंदे साहेबांची शिवसेना आहे, अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे आणि भारतीय जनता पक्ष हा प्रमुख घटक आहे. लोकल लोकल लेवलवर काय परिस्थिती निर्माण होते त्या परिस्थितीचे अवलोकन करून वेळेवर हा निर्णय घेऊ. पण आज आज आमचे जिल्हा अध्यक्ष सुरेशरावजी भुमरे साहेबांनी सांगितलं की आम्ही स्वबळावर लढवणार आहोत. आम्ही तयारी तर स्वबळावर लढवण्याची करतो आहोत, पण राज्याच्या राजकारणाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून एखाद्या वेळेस काही गोष्टीमध्ये बसायची वेळ आली तरीही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या वेळेस एकशे पंचेचाळीस जागा घेऊन एकशे बत्तीस जागा जिंकल्या हे चित्र डोळ्यासमोर जर ठेवलं तर आम्हाला असं वाटतंय की आम्हाला कोणाच्या बरोबर युती करण्याची गरज नाही. म्हणून हा प्रश्न आम्ही वेळेवर ठरवू एवढंच या निमित्ताने सांगितलं.